लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
निलंगा ते किल्लारी जाणाऱ्या कुमठा गावाजवळील रस्त्यावर खड्डेच खड्डे. रस्ता दुरुस्तीची मागणी करूनही ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, ग्रामस्थांचा आरोप. उन्हाळाभर गावची तहान भागवलेल्या वॉलमुळे रस्त्याची दुरावस्था. वर्षभरापासून रस्ता दुरुस्तीची मागणी करूनही ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, ग्रामस्थांचा आरोप. बातमी औसा. लातूरच्या औसा तालुक्यातील निलंगा ते खिल्लारी जाणाऱ्या मधला मार्ग व प्रवाशासाठी जवळचा रस्ता म्हणून ओळखला जाणारा आणि जास्त रहदारी असलेला या रस्त्यावर मधल्या मार्गातील अनेक गावे असून खिलारी निलंगा जात असताना पारधेवाडी, कार्ला, कुमठा अशी अनेक गावे लागतात. याच रस्त्याच्या बाजूने किल्लारी ते निलंगा पाण्याची पाईपलाईन जात असून कुमठा गावात या पाईपलाईनची वॉल असून या वॉलच्या पाण्यावर कुमठेकरांची भर उन्हाळ्यात तहान भागली जाते. खरी पण याच पाण्या पाण्याच्या वॉलमुळे रस्त्यावर पाणी साचून भले मोठे रस्त्यावर खड्डे पडलेले असून या खड्ड्यातून पाण्यातून प्रवास करताना कुमठा ग्रामस्थांना व प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. या खड्ड्यात अक्षरशः अनेक महिला, पुरुष पायी चालत असताना व मोटरसायकलवर प्रवास करताना या खड्ड्यात पडून अनेकांना दुखापत झाल्याचंही ग्रामस्थांनी सांगितलंय. गावातील ग्रामपंचायतीला वारंवार तोंडी तक्रार देऊनही या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांकडे ग्रामपंचायत कानाडोळा करत आहे. या रस्त्याची थोडीफार डागडुजी करा अशी ग्रामस्थांनी विनवणी करूनही ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप कुमठा ग्रामस्थांनी केला आहे. याच रस्त्यावरील एक ते दीड वर्षापूर्वी अतिवृष्टीने पूल वाहून गेला आहे. एकंदरीत हा रस्ता दहा ते पंधरा फुटाचा असून या रस्त्यावरील पूल वाहून गेल्याने सद्यस्थिती हा रस्ता फक्त पाच ते आठ फूटच पुलावरील रस्त्याचं अंतर असून याच अंतरावरून अनेक वाहने प्रवास करत आहेत. या धोकादायक पुलावरून एवढी रहदारी असूनही याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष असून गेल्या दीड वर्षापासून या पुलाचे काम रखडलेलं आहे. गेल्या एक वर्षापूर्वी पूल बांधणीसाठी साहित्य आणलं गेलं, पण आतापर्यंत या पुलाच्या कामाला सुरुवातच झाली नसल्याने शेतकरी राजाला आपला ऊस घालण्यासाठी अनंत अडचणींचा सामना करावा लागतोय. कुमठा गावच्या लोकांचा उदरनिर्वाह हा शेतीवर अवलंबून असून रस्त्यामुळे कारखाना ऊस घालण्यासाठी गाडी देत नसल्याने शेतकऱ्याचा ऊस शेतातच उभा असल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. तरी संबंधित रस्ता दुरुस्ती तात्काळ व्हावी यासाठी कुमठा ग्रामस्थांनी संबंधित विभागाकडे मागणी केली आहे.
काय रस्ता पार सगळा बिघडून गेलाय, सगळा पार रस्ता पडून गेलाय. आणि काय जाताना येताना निसता ताप फुलाला रस्त्याला ह्या. आता पडल तो तिथं, पुन्हा परवा दिवशी बी पडला तिथं. आमची <clears throat> बाया देखील होत्या, पडला रस्ता. काय वालच्या पाण्यामुळं का पार सगळ्या रस्त्याचा पार अर्धा किलोमीटर रस्ता खराब होऊन गेलाय सगळा पार. ते वड्यातलं तर काय नाही, पारच गेले सगळं पडून. पुण्या दिवशी आता कोण मर-, पडून मरते की तिथं. कोण गावातलं सरपंच बघणार ना कोणच बघणार झाले, कोणच विचार करणार झाले या रस्त्याचा. काय हो का बघा, S T S T S T सुद्धा तकलीफ, शाळेची लेकरं.
रस्ता कसा झाला काय नाही. आमची ऊस आता सहा महिने झालं काही मोऱ्या पडल्या इथं येऊन. कोण गुत्तेदार आहे की का नाही की काय की कुणालाच काय माहित नाही. तरी बी आमची ऊस जाण्यात काय नाही. आणि तिथं त्या वारामुळे पहिलं जेव्हा उन्हाळ्यात पाणी कमी पडलं तेव्हा वार चालू करते आणि आता वारमध्ये तिथं खडक टाका म्हणतात टाकणार दररोज एक माणूस पडते तिथं. परवाशी आपलं ते ज्ञानोबा रेड्डीने बी फोन केले सरपंच साहेबाला, तिथं ती खडक टाका ही करा म्हण, तर टाकतो टाकतोच म्हणजे आईना जेसीबीनं काढते ते खडक चालू होत तरी बी टाका नाही त्यांनी. रस्ता राहिला इथं ऊस घालायचं का आम्ही तसं ठेवाय शेतामध्ये म्हणजे जायला सुद्धा बसी ना झाल्या गावात आमच्या. त्याच्यामुळे हो का बघा शाळेची इथं मागी बस आहे, इष्टी ना काय करणार झाले. मग आता हे काम केव्हा होणार का नाही का आमची लेकर बाळ मग का पुन्हा आम्ही उपोषणाला बसावं लागेल, पर्याय नाही आता आम्हाला. नाहीतर आमच्या लेकरावर जरी काही नुकसान जरी झालं तर मग ग्रामपंचायत आणि शासकीय जी काय कर्मचारी राहतील ती जिम्मेदार राहतील. मोऱ्या बघा इकडे तुम्हीच एक वरीच झाली येऊन मोऱ्या पडल्या आता. मग आता कोण गुत्तेदार आहे की का नाही की ग्रामपंचायतीला विचारा गेलं तर बी आम्हाला काय माहित नाही म्हणतात त्यांनी. मग विचारायचं कोणाला आम्ही? लवकरात लवकर ही रस्ता दुरुस्त होणार नाही तर उपोषणाला बसणार. आमच्या लेकराचं उद्या भविष्य जरी वाटूळ झालं तर काय पर्याय नाही, मग आम्हाला उपोषणाला बसल्याशिवाय इष्टी ना काय करणार झाले आमच्या गावामध्ये. त्या मुलीचं लग्न आहे, मी ईशावर एकाच्या जमिनीवर मध्ये ऊस आहे माझा सध्या केल्यावर आणि आम्हाला किल्लारी कारखाना ही जवळ पडतोय. ती ऊस जरी जाणार झाला तर पर्याय काय करायचा आम्ही? नाही तर शेवटला पर्यायाचा एक आम्हाला आत्महत्याच गरज करावा लागेल, पर्याय नाही. बघा एवढं आमदार साहेबांनी की तातडीच्या तातडीत हे करावं रस्त्या पाहिजे. एक मिनिट.
हॅलो, रस्त्यावरून जात असताना बऱ्याचशा परेशानी होत आहे आणि हा जवळचा रस्ता निलंग्यापासून दररोज शाळेला जात असताना आम्ही रस्त्यात पडलो.
कुठला रस्ता आहे?
हा, निलंगा ते किल्लारी हा रस्ता आहे आणि कुमठ्या वस्तीतून जात असताना हा रस्ता पूर्वी चांगला होता, पण इथं पाण्याची वाल लिकेज झाल्यामुळं पाणी रस्त्यावर साचल्यामुळं ये जा करण्यात वाहनं पडत आहेत.
निलंगा ते किल्लारी.
रस्त्याहून जात असताना संध्याकाळी इतका मोठा खड्डा आहे की त्या खड्ड्यात मी पडलो आणि लोकांनी मला बाहेर काढलं. हां, एवढी हे बिकट अवस्था झालेली आहे रस्त्याची आणि बांधकाम विभागानं याकडे लक्ष देऊन दुरुस्तीसाठी हे करावं.
हे किल्लारी निलंगा रस्ता आहे. किल्लारी निलंगा रस्त्यावर आपण कुमठा गावात आहोत सध्या. आता मागच्या ठिकाणी तर तुम्ही बघितले की ते पाण्याच्या वालमुळं पूर्ण पाणी थांबून रोड खराब झालेला आहे. इथं दळणवळणासाठी किल्लारी निलंगा हा रस्ता कमी अंतराचा असून निलंगा ते किल्लारी किंवा इथं मधल्या गावामध्ये जे लोक शिक शाळेसाठी असतील किंवा नोकरीच्या संदर्भात कारखान्यावर नोकरीला असतील किंवा अनेक कुठल्या कामासाठी ही मधला पर्यायी रस्ता म्हणून वापरतात. जर लांब येऊन जर यायचं म्हणलं तर तिकडून जवळपास पंधरा ते वीस किलोमीटरचं अंतर अधिकच पार पाडावं लागतंय, म्हणून हा रस्ता पर्यायी मार्ग म्हणून वापरतात. पण त्याच्याही पलीकडचं जाऊन आमचे दोन गावं या भूकंपाच्या नंतर दोन गावं झाले, एक इकडच्या बाजूला अर्धा एक किलोमीटरवर आणि इकडे अर्धा किलोमीटरवर. पण ह्या गावचं सुद्धा एकमेकाशी दळणवळण शेतीकडे जाण्यासाठी जे शेतीकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो सुद्धा या रस्त्यामुळं शेतकऱ्याची सुद्धा या ठिकाणी तारांबळ होत आहे. आणि शेतामधील जे पीक आहे, आता सध्या ऊस कारखाने चालू झाले, शेतात शेतकऱ्याचा ऊस कारखान्यापर्यंत पोहोचवायचं जरी म्हणलं तर हे बघा पाच फुटाचंच अंतर आहे, तिथं तशी अवस्था आहे खड्ड्याची. या याकडे संबंधित हे मोऱ्या टाकलेत बघा सहा महिन्यापूर्वी, ते कोणी ठेकेदाराचं टेंडर पण झालेलं आहे, तर त्यांचं ते सुद्धा इथं काम करत नाही. जर ग्रामपंचायतला विचारणा केली गावातल्या लोकांनी, ग्रामस्थांनी, तर ग्रामपंचायत सुद्धा दुर्लक्ष करते, आमचा संबंध नाही, बी अँड सीचा संबंध आहे, ते आम्ही देव, म्हणजे हे लोक पाठपुरावा सुद्धा करण्यामध्ये असक्षम आहेत, अकार्यक्षम आहेत. आमचा थेट आरोप आहे की ग्रामपंचायत हे पूर्ण कार्यक्षम ग्रामपंचायत आमच्या गावाला लाभलेली आहे. त्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभाग विभागानं या धाराशिव मतदारसंघाचे आपले खासदार आदरणीय ओमराजा निंबाळकर साहेबांनी आणि या तालुक्याचे भाग्यविधाता आदरणीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी यामध्ये गांभीर्याने लक्ष घालून या शेतकऱ्याच्या प्रश्नांना या ठिकाणी मार्ग करून द्यावा. व आता शेतकऱ्याच्या प्रश्नावर सांगायचं झालं तर कारखान्याला ऊस जायचं ही वेळ आहे आणि ऊस जायचा घालायचा म्हणलं तर हा अरुंद रस्ता या ठिकाणी झालेला आहे. आणि या गावामध्ये नोकरदार वर्ग फार कमी आहे, नोकरदार वर्ग फार कमी आहे, त्यामुळं या गावचं जीवनमान हे फक्त शेतीवर अवलंबून आहे. या गावातील आता नवनवीन तरुण आमच्या गावात शिक्षणाचा शिक्षण घेत आहेत, पण त्या शिक्षणासाठी त्या पालकाला जर त्याची फीस भरायची म्हणलं तर त्याच्याकडे दुसरा सोर्स नाही, त्याला शेतीतलं पीकच बाजारात न्यावं लागतं आणि ते विकल्याच्या नंतर ते जर जात नसेल तर त्या शेतकऱ्यावर आज आत्महत्येची वेळ येत आहे. आणि आमच्या गावातले तरुण तरुणी या ठिकाणी बेरोज म्हणजे शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. आणि ज्या पाल ज्या वडिलांच्या मुली लग्नाला आल्या आहेत त्या मुलींचं लग्न करण्यासाठी सुद्धा या गावातल्या शेतकऱ्याकडे पैसा नाही, कारण त्या शेतीतलं त्यांचं धान्यच त्या बाजारात जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता नाही. त्यामुळं संबंधित सर्व विभागाला माझी विनंती आहे आणि या तालुक्याच्या आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे या ग्रामस्थांच्या वतीनं की बाबा अ, हे तात्काळ या रस्त्याचं काम या प्रश्न प्रशासनावर आपण वचक ठेवून त्यांना म- सांगून आपण काम करून घ्यावं, नाही अन्यथा येणाऱ्या सव्वीस तारखेला आम्ही संपूर्ण कुमठा गावातील ग्रामस्थ अ, अ, सर्व गाव उपोषणास बसणार आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी हे सार्वजनिक बांधकाम विभागाची असणार आहे.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.